छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भाजपच्या वतीने राहुल गांधी यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन सुरू होते, तर दुसरीकडे महायुवा आघाडीच्या वतीने राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न विचारण्यासाठी आंदोलन सुरू होते. शहरातील क्रांती चौकात एकाच ठिकाणी आंदोलन असल्यामुळे दोन्ही आंदोलनकर्ते एकमेकांसमोर आले आणि जोरदार घोषणाबाजी देण्यात आल्या. भाजपकडून उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या, तर युवा आघाडीकडून देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी दोन्ही गट एकमेकांसमोर आले. त्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत काही जणांना ताब्यात घेतले.
आणि ओबीसी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच निषेधार्थ आहे. आज भारतीय जनता युवा मोर्चा व ओबीसी मोर्चातर्फे संयुक्त विद्यमानाने आज निषेध करण्यासाठी संभाजीनगरमध्ये आज इथं आम्ही जमलेलो आहे. आणि खरंच पप्पूनं एकदा परत त्याच्या कृतीतून दाखवून दिलं, तो खरंच पप्पू आहे आणि तो राजकारणात राहण्याच्या बिलकुल लायक नाही आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टी आज त्याला इथं विरोध करण्यासाठी इथं जमा.